काही वर्षापासून वंचित असलेले गायदरपाडा येथील एक महिला उत्तमा गोटीराम सोनवणे वय वय पंचेचाळीस रस्ता अभावी सहा ते सात किलोमीटर लाकडीची डोली तयार करून मळगाव येथून घेऊन तेथून खाजगी वाहनांची उत्तमा या महिलेला चिंचपाडा स्टेशन गुजरात येथील रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले असता उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा दिनांक तीन सप्टेंबर रोजी आजाराने मृत्यू झाला असता सायंकाळी चिंचपाडा स्टेशन येथून रात्री अकरा वाजेच्या सुमारास मृतदेह खाजगी वाहनांनी गायदरपाड्याच्या डोंगराच्या पायथ्याशी मळगाव येथे पोहोचले असता तेथून सहा ते सात किलोमीटर घरच्यांनी व गावकऱ्यांनी महिला यांना बॅटरी लावून डोली करून रात्री एकच्या सुमारास जंगलातून व नदी नाल्यातून पायपीट करत ते मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवले असता तेथील काही दिवसांपासून करंदबारी येथील बारीचे खोदकाम झाले होते, परंतु पावसामुळे तेथील जे काही दिवसांपासून आजूबाजूला दगड व माती ती पूर्णपणे रस्त्यावर कोसळून रस्ता बंद झाले आहेत. या संदर्भात सरपंच सुखदेव बागुल यांनी पीडब्ल्यूडी बांधकाम विभाग यांना बरेच वेळा मोबाईलवरून फोन केले आणि प्रत्यक्षात भेटून पण रस्ता मोकळा करण्याची तक्रार केली, परंतु कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेली नाही. त्यानंतर कळवण येथील जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी साहेब यांच्याकडे पण तक्रार केली असता साहेबांनी त्यांना फोन करून रस्ता मोकळा करण्याचे आदेश केले होते, परंतु त्यानंतरही कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेली नाही. जर आज या रस्त्याची तत्काळ दखल घेतली गेली असती तर रस्ता मोकळा झाला असता, तर उत्तम या महिलेचा मृतदेह ट्रॅक्टरच्या सहाय्याने येण्या जाण्यासाठी मदत झाली असती. तेथील गावकऱ्यांनी संताप व्यक्त केले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी प्रांताधिकारी विशाल नरवाडे यांनी या गायदरपाडा मळगाव या ठिकाणी विकास कामे व सुविधांची आशा पल्लवित केली होती, परंतु या आशा निराशाच ठरत असल्याचं चित्र आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.